Hi guys, मी Shakuntala Bangale. नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. तर आज मतदान आहे, त्यामुळे आता चाललोय मतदानला. आम्ही आणि काका चाललोय, पोरं नंतर येणार. आणि त्यासाठी आज आम्ही शेतात जाणार नाही आहे. मतदान करून यायचं, त्यानंतर थोडंसं घरातलं काम करायचं, टेरेस गार्डनचं काम करायचं आणि मग आराम करायचा जेवण खाऊन. तर आता सगळं आवरलं, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, सगळं झालं. आता सगळेजण जिकडं तिकडं नाश्ता पाणी करून बसल्यात. माझं आत्ता आवरलं. हां, मतदानचा विषय झाला तोपर्यंत सचिन आलाय. <laughs> तमाशा आता विचारते ए मा. तर आता आवरतो. दीदी चाललंय नाश्ता करायचा. हे बघा आज चाललंय दीदीजवळ. म्हणलं मस्तपैकी जरा नाश्ता कर आणि मग खाऊन जाऊया आणि मग भाजी करणार आहे ती, तर तुम्हाला दाखवते. आणि आता सगळं बाहेरचा परिसर सगळा स्वच्छ झाला. हे बघा सगळा स्वच्छ केला. आता टेरेस गार्डनचं फक्त राहिलेलं आहे, त्यामुळे ते जर आवरणार आणि मग जायचं. तर हे बघा आता टेरेस गार्डनचं कसं आहे, दिवसभर लागणार आहे, शेतात त्याला सुट्टी आहे, त्यामुळे असं सगळं आवरणार आणि मग नि सकाळी लवकर निघून जाणार शेतात. तर चला तुम्हाला दाखवते दीदीच काय चाललंय. बघा सगळ्यांची कामं असतात. तर हे बघा आता आमची देवपूजा, अनन्याने देवपूजा केलेली आहे आणि बाबांनी फुलं चढवल्या. हे बघा माझं असते सकाळचं टेरेसवर पाणी मारायचं आणि टेरेसवरची झाडं झुडं काय आल्यात चांगली ती बघायचं, गवत असलेलं ती काढायचं. तर झाडांचं टेरेसवरचं एक तास माझा तिकडे जातोय. त्यानंतर खाली आल्यानंतर मग काकाला जेवाय वाढायचं. तर आता हे बघा सगळं पूजापाठ झालेलं आहे, काकांना जेवाय वाढलेला आहे. तर हे बघा किती छान परतला एकदम भात. आणि हिरवीगार कोथिंबीर असली ना तर आणि जरा भात एकदम मस्त होते. म्हणून जरासं असं गॅस ना असं वडायचं टाईल्स बसणं, असा टाईल्स बसणं वडायचा. तिकडं पाणी टाक काढ आणि त्याच्यावर ठेवू पातेलं, म्हणजे अडचण होत नाही. हां तर हां मग काय माझ्या जेवणात काय तर होत रे, तुम्ही सगळेजण जेवला बरं वाटतं ना, म्हणजे कामं पण होत्या ते आणि भांडी होऊन जाते. सगळेजण जेवले की भांडी आवर आवरता येते ते, आणि जेवण काय असलेलं कमी जास्ती ते सगळं भरून ठेवता येतंय. आणि किचन सगळं चकाचक असला का नाही मग घर सगळं चकाचक असल्यासारखं वाटतं. त्यामुळं पटापटा जेवण घेतलं का नाही मग बरं असतंय. म्हणून मी काय करते, स्वयंपाक झाला की पटापटा सगळ्यांना जेव वाढायचं आणि त्यानंतर मग आपल्या कामाला लागायचं. तर मग मी काय करते, सगळ्यांना जीव वाढून मग आम्ही दोघं पण जेवतो आणि मग डब्बा शेतात घेऊन जातो आणि शेतात पण कामं झाली की मग जेवत बसायचं निवांत. तर चला आता ते मतदानला जायचं, आता थोडंसं नाश्ता करून घेते. या नाश्ता करायला सगळेजण. चला काका बसल्यात वाट बघत. ओ माझ बाळा गय ग ये बघा बाळा आमचं, ओले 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 शहाणं बाळ आहे माझं, लई शहाणं आहे सोनुले माझं. हॅलो गाईज. अरे विहानचा फोन घेतला आता विहाननं आणि आता ते व्लॉग करणार आहे. मुलं लई शहाणं आहे आमचं. हां कसं आहे तुम्ही?
हां चला.
बंद कर केला आजचा ब्लॉग. हॅलो गाईज, आजचा ब्लॉग हॅलो गाईज, आजचा ब्लॉग.
हां
हा बाय बाय, चल चला. एवढा छोटा ब्लॉग आहे.
एवढा छोटा उलाग असतोय बघा. इथं कशी चालल्या मस्ती विहानची, सियाची. सियाला विहान खाऊ देत नाही. आता मटका आता भरलाय का नाही, दुपारी बारापर्यंत मोकळा करून टाकते बा खेळून. म्हणून ह्याला ना आता आजीकडे देणार आहे. देऊ का मुला? मुला आजीकडे देऊ देऊ का? हम्म खास या तू. आता आला हे बघा, आता त्याची पण तयारी झाल्या. आता ती पण अतुल आणि अजय निघत्याल मतदानला. तर काय सांगते तुम्हाला, आता काका डब्यात कसं जेवायला लागल्यात. तर डब्बा भरला होता शेतात जायसाठी, मग एकदम त्यांची तब्येत ठीक वाटत नाही त्यांना. तर म्हणलं की आता राहतो आणि जेवून आराम करतो, म्हणून ते डब्बा असाच खोलला आणि जेवाय बसल्यात. आणि अतुल पण आत्ता आला, अतुलची पण तब्येत ठीक नाही, आता ती पण आराम करील. हां, आणि मतदान पण करून आले अतुल अजय. आता अजय आणि अनन्या गेले बाहेर, काहीतरी त्यांचं काम आहे त्यामुळं. आणि अतुल दार हे घेऊन जा, मी आता मिरची निवडत बसते. तर हे आपलं चिली फ्लेक्स करायचं आहे. हे बघा चिली फ्लेक्स करायचं आहे, त्यामुळे हे बिया वेगळ्या करायला, म्हणजे चिली फ्लेक्समध्ये लय बिया असल्या ना मग ते सगळं कचकच लागतं, त्यामुळे बिया काढून हे आता चिली फ्लेक्स करणार. सायलीच्या मेहंदीला सगळ्यांची तयारी झालेली चाललेत आता. हे बघा इकडं सिया आणि दिदे पण आवरायला आल्या आणि इकडे ही दोघं आवरून बसल्यात. आणि विहानला एक फेरी मारल्याशिवाय आम्हाला जाऊ ह्यांना जाऊ देणार नाही आणि मला पण चेन बसू देणार नाही. त्यामुळं म्हणला अतुल म्हणला फेरू फेरी मारून आणूया त्याला. एक राऊंड मारला की मग चुपचाप बसतोय बाळ. ये बाळा
आता जावा म्हणा, आम्ही राऊंड मारला, आता जावा तुम्ही.
खाली ठेव अतुल, खाली सोड
म्हण आता जावा म्हणा, आम्ही राऊंड मारून आलो म्हण.
हळू. मन मन की इकडं मामाला मन, इकडे इकडं
मामा
अजय
आता जावा म्हणाव.
आता जावा.
इथनं इथनंच.
ऐकत नाही.
आईला ऐकत नाही ना मोठा. हा काय
हा आता जाऊन या तुम्ही, आम्ही राऊंड मारले म्हण.
मामाला पाठव, जा मामाला पाठव.
आता मी आता मी फिर म्हणतो.
हा मारले मी, हा मी मारले म्हण.
आता आता मी म्हणतो.
हा मी राऊंड मारले, आता तुम्ही जावा सगळीजण. हा जावा जावा.
चाल लाव की तोंडाला.
नाही होत नाही, गार लागते ना सर्दी. उठा उठा, हा जा, हा जाऊ आता.
हे असं धरायला भारी आहे का नाही? टाटा करा, टाटा बाय बाय.
Bye bye.
मग इकडे कर टाटा बाय बाय.
तर माझं ठेवलंच
ठेवलं.
Tata bye bye.
तिथं तिथेच घे गाडीवर आता.
देखील. आता सगळे गेले जिकडं तिकडं. चला तर या, चला.
चला,
Good night, good night, good night, good night guys.
good night.
चला आता सगळे गेल्यात बघा. आता आम्ही निवांत जरा आराम करतो बिग बॉस बघत. सगळेजण चौघजण गेल्यात मेहंदीला, सायलीच्या मेहंदीला. तर चला. हे बघा इथं, हे बघा विहान कसा फोन लावून बसलाय बघा. अरे देवा, मन्नू, ए मन्नू, ऐक थांब थांब.
ते बघ.
हॅलो मन्नू, अगं आई बघ दिसते का तुला? फोन घेऊन बसलाय बघ पलंगाखाली. ये लवकर ये, लवकर लवकर ये.
आले आले.